Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chawadinews.com. मोठी बातमी, अजित पवारांचा धनंजय मुंडेंना पहिला धक्का, बीडबाबत घेतला मोठा निर्णय. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला काही दिवसांपूर्वी CIDनं बेड्या ठोकल्या होत्या. त्यानंतर मंगळवारी कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे वाल्मिक कराडच्या सुटकेचे मार्ग काही काळासाठी बंद झाले आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड चौकशीच्या फेऱ्यात अडकल्याने विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षाकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून यासाठी दबाव टाकला जात असल्याची देखील चर्चा आहे. या सगळ्या कारवाई दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना पहिला धक्का दिला आहे. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. मागील अनेक दिवसांपासून बीड प्रकरणावरून अजित पवार वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. आता पहिल्यांदाच अजित पवारांनी थेट धनंजय मुंडेंच्या मुळावर घाव घातल्याचं बोललं जातंय. बीड जिल्ह्यातील अजित पवार गटाची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त झाल्याची माहिती बीडचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी दिली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार मंगळवारी रात्रीपासून सर्व कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. इथून पुढे जिल्हा पदाधिकारी निवडताना चारित्र्य पडताळणी केली जाणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या पदाधिकाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जाणार नाही असा निर्णय अजित पवार गटाकडून घेण्यात आला आहे. खरं तर आत्तापर्यंत बीड जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी धनंजय मुंडेंच्या सल्ल्यानुसारच नियुक्त व्हायची. अशात आता अजित पवारांनी ही कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेतल्याने हा धनंजय मुंडेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. धन्यवाद.